Audio Jungle. Audio Jungle.
आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे, पनवेल तालुका पोलीस स्टेशन याद्वारे जनतेला आवाहन करतो की परदेशी नागरिक कायदा तसेच पारपत्र अधिनियम याचा भंग करून कोणीही परदेशी नागरिक अगर बांगलादेशी नागरिक आपल्या आसपासच्या परिसरात वास्तव्य करत असतील अगर काम करत असतील, याबाबत आपल्याला कोणत्याही स्वरूपाची माहिती मिळाल्यास तात्काळ आपण पनवेल तालुका पोलीस स्टेशन यांना फोनद्वारे अगर प्रत्यक्ष भेटून अगर कोणत्याही माध्यमाद्वारे आम्हाला कळवून द्यावे, जेणेकरून आम्हाला अशा लोकांच्यावर, बेकायदेशीर राहणाऱ्या लोकांच्यावर, काम करणाऱ्या लोकांच्यावर कायदेशीर कारवाई करणे सुकर होईल. आपले नाव गुपित ठेवण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.